रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापूर मंगळवार पेठेत रस्ता डांबरीकरण कामाचा शुभारंभ, आमदार राजेश क्षीरसागर यांचे विशेष प्रयत्न. आमदार राजेश क्षीरसागर यांच्या विशेष प्रयत्नातून कोल्हापूर शहरातील मंगळवार पेठ परिसर कैलासगडची स्वारी अंतर्गत कैलास पाटील घर ते गजानन पोद्दार घर पर्यंतचा रस्ता डांबरीकरण कामाचा शुभारंभ पार पडला. यावेळी स्थानिक नागरिक उपस्थित होते.
शहरातील विकास कामांसाठी आणलेला 100 कोटी रुपयांचा निधी खर्ची झाला का, हे आता शहरवासियांना कळून चुकले. शहरातील रस्ते हा चर्चेचा विषय बनत असताना आमदार राजेश क्षीरसागर यांच्या विशेष प्रयत्नातून कोल्हापूर शहरातील मंगळवार पेठ परिसर कैलासगडची स्वारी अंतर्गत विलास पाटील घर ते गजानन पोद्दार घर रस्ता डांबरीकरण कामाचा शुभारंभ पार पडला. या रस्त्यासाठी 10 लाख रुपये निधी देण्यात आलाय. जागतिक बँक आणि मित्रा संस्थेच्या वतीनं रस्त्यासाठी आणखी निधी कसा उपलब्ध होईल यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही आमदार क्षीरसागर यांनी दिली. रस्ते दर्जेदार झाले पाहिजेत, अशा सक्त सूचना मनपा तसेच कंत्राटदार यांना दिल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख रणजित मंडलिक, महिला आघाडी शहर प्रमुख पवित्रा रांगणेकर, उपशहर प्रमुख सचिन पाटील, गणेश रांगणेकर, युवासेना सरचिटणीस कुणाल शिंदे, प्रॅक्टिस फुटबॉल क्लबचे उपाध्यक्ष संतोष महाडिक, श्रीकांत मंडलिक, राहुल चव्हाण, अजित सासने, किरण अत्तिगरे, रणजित सासने, संजय माने, गोपी मंडलिक, संदीप पवार, रुपेश रोडे, आशिष पवार, सागर माळी, संकेत गवळी, आर्यनील जाधव, निलेश पोरे, अवधूत माळी, श्रीधर पाटील, शुभम मस्कर, तुषार मगर, प्रवीण माळी आदी भागातील महिला व नागरिक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष गायकवाड, कोल्हापूर.